हो ए Manu, काय चाललंय तुझं? हा, इकडे ये ना, इकडे ये, इकडे बघ, इकडे बघ. काय करते सारखं? कशाला पसारा काढते? हा, कशाला पसारा काढते? काय पाहिजे? हा, शांत बस. गट्टी फू कर, गट्टी फू करा, गट्टी फू, गट्टी फू. माझ्याशी बोलू नको. गट्टी फू. अरे नुसतं फू म्हणायचं नाही, गट्टी फू. हा, तू ऐकत नाही ना माझं? काय कुठं आली? नको येऊ माझ्यापाशी, नको येऊ. मी चालले भूर, मी चालले भूर. तू येणार आहे का? येणार आहे का तू? हा, नाही नाही येणार. ते काय आहे? कशाला घेते दोरा सारखं? किती खालचं खाणार आहे तू? शी असतं ते. किती राग येतो बघ बरं, इकडे बघ, असा राग येतो तुला? हो, खालचं खायचं नाही, शी असतं. कसं असतं? इकडे बघ, इकडे बघ पिलो, इकडे बघ. शी असतं ते, शी शी असतं ते. अरे ते बाय बाय करा. शी शी. इकडे बघ, बाय बाय कर, बाय बाय. चला बाय बाय कर ना सगळ्यांना. काढ सगळं काढ आता. काय आहे ते? काय आहे Manu?